नमस्कार, मी सचिन आकरे, सरदार ॲग्रिकेम अमरावती या कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहे वलगाव या शिवारामध्ये. वलगावमध्ये आपण काकांना एक डेमो दिला होता सतरा तारखेला. तर त्या डेमोचे काय रिझल्ट आले तर आपण काका करून ऐकून घेऊया. सर्वप्रथम काका तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विजय देवदासराव धनसुईकर,
हां, तुमचा मोबाईल नंबर,
सत्त्याण्णव सदुसष्ट तीनशे नऊ तीनशे तेहतीस,
ॲड्रेस.
गणिवरा लेआउट, वलगाव.
तर काका आपण याच्यामध्ये डेमो दिला होता सतरा तारखेला.
हां हां
तर आपण डेमोमध्ये एक फ्रेश नावाचं औषध घेतलेलं होतं आणि एक कंट्रोलर कळूवाला घेतलेलं होतं, त्याच्यासोबत एक बॅलन्सर आणि एक स्टिकर वापरलं होतं.
हां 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 स्टिकर स्टिकर बरोबर राईट.
तर काका आपण ह्या आता सतरा तारखेपासून थोडं आपण लेट झालो, तर आठ दिवसातच रिझल्ट आलेले होते, पण आता आपण फॉलोअप घ्यायसाठी आलो. तर याच्यामध्ये काय फरक वाटतं काका तुम्हाला? जे
याच्यात ग्रीननेसपणा चांगला वाटत आहे आणि ब्रँचिंग आणि जे पत्त्याची जे क्वांटिटी आहे ते मला फुलाची भरपूर वाटत आहे.
हम्म हम्म हा, तर आता पहा आपण जे फ्रेश दिलं होतं आपण मेन म्हणजे फ्रेश याच्यासाठी दिलं होतं फ्लॅशसाठी, तर याच्यामध्ये फ्लॅशचं प्रमाण वाढलेलं नाही आहे का?
ऊन पाता वाढलं. हां अच्छा.
हा बा, पात्याची संख्या आणि फुलं ह्या मारलेला प्लॉट आहे.
हां
त्याच्यानंतर याच्यातला जो ग्रीननेसपणा आणि बऱ्याचपैकी माल कव्हर केलेला आहे. न मारलेल्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटते काका तुम्हाला?
तर याच्यात असे दाट वाटत आहे, त्याच्यात क्वांटिटी कमी वाटत आहे.
हा, कमी वाटत आहे.
हा
तर आता हे जे पराठी आहे, इकडे दाखव. आता हे पराठी आहे, तर हिनं बऱ्याचपैकी आता जे हाईट आहे तिथपर्यंत माल कव्हर करत आणलेला आहे खालपर्यंत, खालपासून. आणि शेंडा पण चांगला काढलेला आहे. फक्त याचा एक खुळणी केली होती काकानं, त्याच्यामुळे याचे शेंडे असे दबलेले दिसत आहे. पण आणि शेंडे खुलले आणि ब्रँचेसिंग जास्त झालेली आहे.
आणि वा आडवी वाढल्यासारखी वाटत आहे, ब्रँचिंग जास्त वाढलेली
आणि ब्रँचेसिंग म्हणजे खालचे पानं पण जर बघितले आपण, जे आता दोन नंबरची तीन नंबरची फांदी आहे त्याचे पण जी फांदी आहे त्याचा पण ग्रीननेसपणा जो आहे तो अजूनही कायम आहे आणि वाढलेला आहे.
कायम आणि वाढलेला आहे.
बरोबर काका?
बरोबर.
तुम्ही काका हे औषध मारल्यामुळे समाधानी आहे?
हा, समाधानी समाधानी.
तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगणार?
तर बाकी शेतकऱ्यांना म्हटलं औषधाचा खूप चांगला रिझल्ट आहे, तुम्ही पण याची ट्रायल करून पहा आणि व्यवस्थित आहे.
हां, ठीक ठीक, धन्यवाद. एकदा तुमचा नंबर सांगून द्या काका जोरात.
सत्त्याण्णव सदुसष्ट तीनशे नऊ तीनशे तेहतीस.
धन्यवाद.
ठीक आहे.